वेठबिगारीतुन 3 पिडीतांची सुटका, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगरची कारवाई. किरण कुमार कबाडी, पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हा शाखा अहिल्यानगर यांना इसम नामे जाकीश बबड्या काळे व त्यांचा मेहुणा किशोर पोपट अशांनी 3 इसमांना कोठून तरी आणून त्यांना जाकीश काळे यांच्या घरी ठेवून त्यांना उपाशी ठेवून व मारहाण करून त्यांच्याकडून वेठबिगारी करून घेत असल्याबाबत माहिती प्राप्त झाली होती. प्राप्त माहितीच्या अनुषंगाने स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाहक, पोलीस अंमलदार हृदय घोडके, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब नागरगोजे, सागर ससाने, विशाल तनपुरे, रोहित येमूल, अरुण मोरे, महिला पोलीस अंमलदार भाग्यश्री भिटे, ज्योती शिंदे यांच्या पथक तयार करून रवाना करण्यात आले होते. पथकाने तत्काळ जाकीश बबड्या काळे यांच्या राहत्या घरी जाऊन खात्री करता सदर ठिकाणी फारुख मेहबूब शेख, कृष्णराम रंगनाथ, बाबूजी सूरज बल्ली असे मिळून आले. सदर इसमांकडे विचारपूस करता त्यांनी त्यांना इसम नामे जाकीश बबड्या काळे, किशोर पोपट चव्हाण अशांनी मागील 1 ते 2 वर्षांपासून आणून त्यांच्याकडून बळजबरीने गायीच्या गोठ्यातील काम करून घेऊन वेठबिगारी म्हणून काम करण्यास डांबून ठेवले आहे. तसेच त्यांनी काम न केल्यास त्यांना जेवण न देता हाताने मारहाण करून शिवीगाळ धमकी देऊन गुलामाप्रमाणे वागणूक दिल्याचे सांगितले. ताब्यात घेण्यात आलेले इसम जाकीश बबड्या काळे, वयवर्ष 35, राहणार जयपूर गोडाऊन समोर, भोसले आखारा, बुरडगाव रोड, तालुका जिल्हा अहिल्यानगर. किशोर पोपट चव्हाण, राहणार चोकनवाडी, अरणगाव, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांच्या विरुद्ध पोलीस नाईक 836 बाळासाहेब ज्ञानदेव नागरगोजे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलीस स्टेशनसह बॉन्डेड लेबर सिस्टीम ॲक्ट 1976चे कलम 16 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून गुन्ह्याचा पुढील तपास कोतवाली पोलीस स्टेशन करत आहे.